केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या बोर्डच्या परीक्षेत राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलचे घवघवीत यश. राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलने यशाची परंपरा कायम जपत या विद्यालयातून तृप्ती शिंगणे हिने पंच्याण्णव टक्के मार्क मिळवून या विद्यालयातून अव्वल नंबर पटकावल्यामुळे या संस्थेच्या अध्यक्षा व सचिव यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे गोड कौतुक करत त्यांचे अभिनंदन केल्यामुळे पालकामध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेत राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. दहावीच्या बोर्ड परीक्षेत तृप्ती शिंगणे हिने चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के गुण घेऊन विद्यालयातून अव्वल स्थान मिळवले आहे. तर अनुष्का वाघमारे ही चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के गुणासह द्वितीय व शलाका खरात चौऱ्याण्णव पॉईंट दोन टक्के गुण घेऊन तिने तृतीय स्थान मिळवले आहे. त्याचबरोबर मंदार पेटकर शहाऐंशी टक्के, वेदश्री पंच्याऐंशी टक्के, शुभम नागरे ब्याऐंशी टक्के, सृष्टी दुनगहू एक्क्याऐंशी टक्के, प्रज्वल डोईफोडे ऐंशी टक्के, ऋतू राठोड सत्याहत्तर टक्के आणि ध्रुव पेटकर शहात्तर पॉईंट आठ टक्के गुण घेऊन या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे तृप्ती शिंगणे या विद्यार्थीने कोणतीही खाजगी शिकवणी व क्लास न लावता ती अव्वल आल्याने तिची पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी तिची निवड झाली असून शाळेच्या विद्यार्थ्यांनी बाहेर कोणतीच खाजगी शिकवणी न लावता स्वयं अध्ययनावर भर देऊन अथक परिश्रमातून शाळा व्यवस्थापन तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन केले आहे. यामुळे पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असून या परिसरातील सर्व स्तरावरून या गुणवंतावर कौतुकाची थाप पडत आहे. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मिनलताई शेळके, सचिव डॉक्टर रामप्रसादजी शेळके तसेच शाळेचे सी ई ओ सुजित गुप्ता सर यांनी विद्यार्थ्यांची प्रगती घडवण्यासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या आणि शंभर टक्के निकाल मिळवणाऱ्या शिक्षकांच्या प्रयत्नाची या व्यवस्थापनाने प्रशंसा केली आहे. या पुढाकार घेणाऱ्या शिक्षकांमध्ये बाळासाहेब गोजरे, आदेश शर्मा, फैसल उस्मानी, आकाश अग्रवाल, खूपचंद वर्मा, कुलदीप सिंग यांचा समावेश आहे. शाळा व्यवस्थापनाच्या वतीने, शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीने सर्व गुणवंतांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांचे गोड कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.